नांदगाव खंडेश्वर येथे 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनानिमित्त भारतीय कम्युनिस्ट पक्ष व पक्षाच्या जनसंघटना किसान सभा, शेतमजूर युनियन, AISF, Akhil Bharatiya Naujawan Sabha, AITUC व संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने देशव्यापी आंदोलनांतर्गत धरणे आंदोलन करण्यात आले. स्थानिक बस स्थानक परिसरात सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत हे धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित कार्यकर्ते व शेतकरी शेतमजुरांनी मोदी सरकारविरुद्ध गगनभेदी घोषणा दिल्या. काळे कायदे रद्द करा, कामगार विरोधी कायदा रद्द करा, महागाईला आळा घाला या प्रमुख मागण्यासाठी हे धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनाचे निवेदन तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांच्यामार्फत नरेंद्र मोदी व उद्धव ठाकरे यांना निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनात बहुसंख्येने विविध संघटनेचे पदाधिकारी तथा महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनचे विभागीय संपर्क प्रमुख संजय मंडवधरे, सुनील मेटकर, गणेश अवझाडे, संतोष सुरजुसे, विनोद तरेकर, ओमप्रकाश सावळे, हरिदास राजगिरे, हरिदास देशमुख, मनोज गावनेर, सागर कोल्हे, रेखा नवरंगे, जया मंडवधरे, इस्राईल शहा, बाबाराव इंगळे, मोरेश्वर वंजारी, विनोद वैद्य इत्यादी कार्यकर्ते सहभागी झाले होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.